थर्टी फर्स्टची तयारी चालू आहे. थर्टी फर्स्ट एक सोडून दोन आल्यात. किती? एक त्याच्यात येल. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? तर आज आहे आपली थर्टी फर्स्ट. आज क्रिकेटचा कंटेंट नाही आहे, काहीतरी नवीन आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मजा घ्या आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडली तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता मी फग वगैरे घेतलेत, फग चिंबोरे धरायच्यात आज. तर चाललो आता फग टाकायला. पप्पांनी अगोदरच बांधून ठेवलेला सर्व, मी लेट झालो. तर आता लास्टपर्यंत बघा चिंबोऱ्या भेटतात का नाही, हा का. तर मी आलो आता आमच्या जागेवर, फग टाकायच्या जागेवर. तर आता फग टाकते, तुम्हाला सगळं दाखवते. चला, फग रेडी आहेत. थर्टी फर्स्टची तयारी चालू आहे. थर्टी फर्स्ट आता पहिला फग टाकतो. पहिला फक्त टाकला, आता दुसरा बी फग घेतला आहे, तर तो पण टाकू. दोन तर टाकून झालेत, तर बाकीचे पुढे टाकून येऊ. तर इथून आपल्याला उतरून दोन तीन फग टाकायला लागतील, की आतमध्ये जाऊन समुद्रात गेल्याशिवाय मावरा भेटत नाही, हे तर तुम्हाला पण माहिती आहे. ते आमच्या पप्पांनी शिकवलं आहे का उतरून फग टाकायचं. तर तुमच्या इथं काय बोलतात मला सांगा हा का, कमेंट करून सांगा फगाला काय बोलतात. आमच्या इथं फग बोलतात. मित्रांनो, मी एकटाच आहे म्हणून मेहनत आहे. स्टँड कोण मोबाईल धरायला बी नाही म्हणून मोबाईल पिशवीजवळ लावलाय मी आलो. तर आता दुसऱ्या जागेवर आलोय, म्हणजे बाजूलाच आहे आता. तर पुढे आलोय थोडं, ते मगाशी तिथे टाकले, आता थोडा चिखलात आलोय, इथं पण टाकायचं, टाकून घेऊ आता.
कारण की एकटाच मोबाईल पकडते ना, तर व्हिडिओ दाखवायला भेटायला नाही भेटायला फक्त टाकलेलं, तर माफ करून घ्या. पण चिंबोरी भेटल्यावर दाखवीन नक्कीच. आता सगळं फग टाकून जायलं तर पंधरा वीस मिनिटांत जाऊ, न फग उठवीन, तर चिंबोरी भेटले तर दाखवीन, कारण की मी एकटा जाऊ, तर जरा समजून घ्या. पण चिंबोरी दाखवायचा प्रयत्न करेन. चला, टाईम पण झाला, भरपूर टाईम झाला, नाश्ता वगैरे केला, आता चाललो फग उठवायला चाललो आहे. हे बघा. तर चला, चिंबोरी भेटते या का नाही भेटत ते व्हिडिओ बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक पण करा आणि अजून व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब पण करा. तर आता पोचलो जिथं फग टाकलेलं तर पोचलो आहे. तर पहिला फग उठू आपण, जो पहिला टाकला तो. तर चिंबोरी लागते या नाही लागत ते बघा. तर आपली पहिली चिंबोरी लागली, छोटी असो आणि काही का नाही, पहिली चिंबोरी लागली. ही सोड. आता दुसरा फग उचलू. हा. एक सोडून दोन आल्यात. किती? एक सोडून दोन. तर पिशवीन टाकते, तवर तुम्ही थांबा. आताच्या फगांत तुम्ही बघला दोन आल्यात दोन. तर अजून हे फगांत हे फगांत काही नाही आल्या, पण चिखला नेऊन टाकलेला तो फग आता. तर बघू हे फगान येते का. चला, नाही आली. मोबाईल धरायला कोण नाही, त्याच्यामुळे मी दाखवता येणार नाही, पण चिंबोरी भेटली तर दाखवीन, तुम्ही बघा. तर एक पगांची चिंबोरी गेली, आता ही चिंबोरी आली तर हिला टाकतो पिशवीन. तर आपण टोटल टाकलं आठ पग, एक पालवून आल्या चार चिंबोऱ्या, दोन गेल्या. तर दाखवता नाही आल्या कारण की मी एकटाच आहो. दुसऱ्या पालवणीला दाखवायचे प्रयत्न करीन, कोणाला तरी हाणेन सोबत, दादासं पप्पाचा हात बघून दाखवायची कोशिश करीन. हॅलो पप्पांसोबत मला तर चिंबोऱ्या चारच भेटल्या, तर पप्पांना द्यायच्या, आता पप्पा बघू किती काढते. चला आता आम्ही पोचलो. चलो चलो. भरलेली चिंबोरी आली, भरलेली. यासी. तर मागच्या फेरी माझ्याकडून चिंबोरी गेलती, तर ती पप्पांना आलेली. आता परत जिथं गेलती तिथंच आलोय आम्ही. तर पप्पांना भेटते का बघूया. त्याच्यात येल एक एक सोडून दोन दोन, अजून एक फगाती एक आलेली काली काली आहे, ढांगे आहे. तर आता कंप्लीट करू ब्लॉग. तर चला बाय. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मजा घेतली असेल तर लाईक पण करा. चला बाय.